हॅलो, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम टेस्टी आणि सिंपल अशी रेसिपी टोमॅटो राईस बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ही खूपच टेस्टी लागतं. आणि त्यासोबत आपण काकडीची कोशिंबीर सुद्धा बघणार आहोत. तर मग चला वळूया आपण आपली रेसिपीकडे. तर टमाटर राईस बनवण्यासाठी मी इथं बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे मी 2 कप घेत आहे. तर ह्या तांदूळांना मी 3 ते 4 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर त्यांना 20 ते 25 मिनिटांसाठी पाणी घालून भिजत ठेवायचे, जे करून ते व्यवस्थित फुलतील. तर बघा, मी यांना 3 ते 4 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि आता त्यांना ह्याचप्रमाणे 20 मिनिटांसाठी आता आपण भिजत ठेवणार आहोत. आणि ह्या 20 मिनिटात आपण आपल्या टमाटर राईसला जे साहित्य लागणार आहे ते कट करून घेणार आहोत. तर बघा, इथं मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यात एक पळी असं तेल घालायचं, त्यात थोडंसं जिरं आणि सुक्या लाल मिरच्या घालत आहे. आणि त्यानंतर टमाटर राईससाठी सर्वात महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स म्हणजे टमाटर, ते घालत आहे. आणि टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी त्यात थोडंसं मीठ घालायचं, जे करून ते लवकर सॉफ्ट होतील. आणि त्याच्यावरती याप्रमाणे झाकण ठेवून आपण टमाटर सॉफ्ट करायचे, पण अधूनमधून त्याला परतवत राहायचं, जे करून ते खाली चिटकणार नाही. आता बघा, आपले टमाटर बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले आहेत. त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडीशी काश्मीरी लाल मिर्च पावडर घालत आहे, जे करून आपला टोमॅटो राईसला छान लाल कलर येईल त्यासाठी. आणि आता त्यात थोडंसंच पाणी घालायचं आणि झाकण ठेवून परत आपण याला ग्रेव्ही सारखं मेल्ट होऊ देणार आहोत. तर बघा, इथं आपले टमाटर व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण त्याला एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन घेणार आहोत आणि त्याला स्मूथ अशी पेस्ट तयार करायची. तर बघा, आपण एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता वळूया आपण आपली रेसिपीकडे. तर बघा, इथं मी कुकरमध्ये 1 ते 1.5 पळी असं तेल घालत आहे आणि त्यात 1 चम्मच असं तूप घालायचं. टमाटर राईस तूप घातल्याने एकदम भारी अशी चव देतो. तर तुम्ही तूप घातल्याशिवाय टमाटर राईस बनवू नका, तूप घालूनच बनवून बघा, खूपच टेस्टी लागतो. तर आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी थोडीशी राई आणि थोडं जिरं घालत आहे. त्यानंतर बघा, काही खडे मसाले आहेत, त्याच्यामध्ये हे आपलं चक्री फूल, लवंग, मिरी आणि दालचिनी हे घालायचं. खडा मसाल्याचा फ्लेवर याच्यात खूपच छान येतो.
त्यानंतर कांदा घालायचा. कांदा रफली कट केला तरी चालतो आणि कांदा जास्ती काळपट करायचा नाही. थोडा मऊ झाला, गुलाबी झाला की आपण त्याच्यात लगेच दुसरे मसाले घालूया. आता त्यामध्ये एक मोठा चम्मच भरून मी आलं आणि लसूणची पेस्ट घेत आहे. त्याला सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा, त्यानंतर मी इथं रफली कट केलेले टमाटर घालत आहे. या रेसिपीमध्ये टमाटर हा मेन इन्ग्रेडियंट्स आहे. आणि बघा, त्यानंतर याच्यामध्ये मी हिरवे वाटाणे, गाजर आणि 3 हिरव्या मिरच्या मधून कट करून घालत आहे. त्यानंतर बघा, आता त्यामध्ये आपण सुके मसाले घालत आहोत. तर मी हळद घातलेली आहे, 1 चम्मच असं लाल मिर्च पावडर घातलेला आहे आणि 1 चम्मच असं धना पावडर घालायचं. आणि हा मसाला सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा. पण आपण कधी पण टमाटर राईस बनवत असलो तर गॅसची आच एकदम फुल करायची नाही, थोडा गॅस कमीच ठेवायचा. त्यानंतर जी पेस्ट आपण तयार केलेली होती ती घालायची आणि ही पेस्ट घातल्यानंतर त्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचा मसाला सर्व. तर बघा, ही सर्व तयारी करत असताना आपले 20 मिनिटं कंप्लीट झालेले आहेत आणि आपले तांदूळ सुद्धा व्यवस्थित फुललेले आहेत. आता आपण त्याला याप्रमाणे चाळणीत काढून घ्यायचं, जे करून त्याचं सर्व पाणी निथरून जाईल आणि ते आपण या मसाल्यात घालायचे. आणि हे तांदूळ अलगद हाताने आपण या मसाल्यामध्ये थोडेसे भाजून घ्यायचे. जास्ती वेळ त्याला परतवत राहायचं नाही, कारण ते तांदूळ आता आपले सॉफ्ट झालेले आहेत. त्यासाठी अलगद हातानेच त्यांना मिक्स करायचे. त्यात आता चवीप्रमाणे मीठ घाला आणि त्यानंतर त्याच्यात आपण गरम पाणी घालायचे आहे. तर बघा, इथं मी 2 कप तांदूळ घेतलेले होते, त्यासाठी 3.5 कप असं पाणी घेत आहे. आता बघा, त्यामध्ये थोडा कढीपत्ता घालायचा. ह्याप्रमाणे कढीपत्ता घातला तर त्याचा एक फ्लेवर येतो त्यासाठी. आणि थोडी कोथिंबीर घालायची आणि अलगद हाताने त्याला एकत्र करायचं. आणि आता गॅस आपण मध्यम आचेवर ठेवून 2 शिट्ट्या घेऊन घेणार आहोत. तर आता आपल्या कुकरला 2 शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण इथं कोशिंबीर बनवून घेणार आहोत. त्यासाठी बघा, मी घट्ट असं दही घेतलेलं आहे आणि त्याला फेटून व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं.
तर हे दही फेटत असताना त्यात एक चम्मच असं साखर घालायची, थोडंसं मीठ आणि थोडीशी अशी ब्लॅक पेपर पावडर घालायचं आणि त्याला परत एकजीव करायचं. आणि त्याचं पूर्ण पाणी निथरून घेतलेलं आहे ते पाणी. त्यानंतर त्यात किसलेला गाजर घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याला एकजीव करून घ्यायचं आणि थोडेसे डाळिंब घालायचे. डाळिंब हे अगदी ऑप्शनल आहे, पण हे घातले तर डोळ्याला छान दिसतं आणि मुलांना जे छान दिसतं तेच आवडतं, त्यासाठी त्यात थोडेसे डाळिंबचे दाणे घातलेले आहेत.
त्यानंतर बघा, मी इथं एक तडका पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक पळीपेक्षा पण कमी असं तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात थोडीशी राई घालायची आणि त्यानंतर चिमूटभर असे त्याच्यात हिंग घातलेली आहे आणि त्यानंतर त्याच्यात एकच हिरवी मिरचीचे 3-4 तुकडे करून त्यात घातलेले आहेत आणि ते व्यवस्थित तडतडलं की त्यानंतर गॅस बंद करून आपण त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेला आहे आणि त्याला ह्याप्रमाणे आपण कोशिंबीरवरती तडका देऊन द्यायचा. तुम्ही नक्की ह्याप्रमाणे एक वेळेस कोशिंबीर करून बघा, ही खूपच टेस्टी लागते. तर बघा किती छान असा आपला टमाटर राईस दिसत आहे. आता कुकरचं झाकण उघडल्याबरोबर याच्यात लगेच चाशणी घालून याला खालती वरती करायचं नाही, थोडा वेळ याची वाफ निघू द्यायची. त्यानंतर आपण त्याला चाशणीने खालती वरती करणार आहोत. आता बघा त्यातली सर्व वाफ निघालेली आहे. तर मी चम्मचच्या मागच्या साईडने त्याला थोडं अलगद हाताने खालती वरती असं करायचं, जे करून आपले तांदूळ अख्खेच राहतील, तुटणार नाहीत. आणि आतली वाफ पण निघाली की नंतर आपण त्याला सर्व करू. तर बघा तयार आहे आपला टमाटर राईस आणि काकडीची कोशिंबीर. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला पण विसरू नका. धन्यवाद.